श्री स्वामी समर्थ. आज दत्त जन्मोत्सवानिमित्त आपण सर्व भक्तगण इथे सेवेमध्ये सहभागी झालेलो आहोत. आता प्रामुख्याने हा जो मार्गशीर्ष महिना आहे, या महिन्यामध्ये येणारा हा दत्त जन्मोत्सव आहे, हा प्रत्येक स्वामी भक्तासाठी आणि दत्त भक्तांसाठी अत्यंत आनंदाचा दिवस आहे. खऱ्या अर्थाने दत्त अवतार किंवा हा दत्त जन्म मुळात कशासाठी झालेला आहे, तर आपल्यासारख्या असंख्य अशा जडजीवांचा उद्धार करण्यासाठी झालेला आहे. दत्तप्रभू एकमेव असे देव आहे की यांचं अवतार कार्य संपुष्टात आलेलंच नाही. मुळात अनेक देवादेवतांनी जन्म घेतले किंवा त्यांचं अवतार कार्य हे समाप्त झालेले सुद्धा काही कथा आहेत, परंतु दत्त महाराजांचं जे तत्व आहे हे निरंतर असं तत्व आहे. दत्त महाराज पूर्वीही होते, दत्त महाराज आजही आहेत, दत्त महाराज भविष्यात पण असणार आहेत. जोपर्यंत हे ब्रह्मांड आहे तोपर्यंत दत्त महाराज प्रत्येक भक्ताच्या सोबत आहेत. आता सध्याच्या कालावधीमध्ये आपण दत्त महाराजांची सेवा करतो, स्वामी महाराजांची सेवा करतो. खऱ्या अर्थाने अनुकूल प्रसंग आणि प्रतिकूल प्रसंग हा सर्वांच्या जीवनामध्ये येत असतो. अनुकूल प्रसंग आणि प्रतिकूल प्रसंग खऱ्या अर्थाने यालाच आपण सुख आणि दुःख म्हणतो. आपल्या आयुष्यामध्ये अनुकूल प्रसंग आला म्हणजे सुख आलं तर आपण म्हणतो देवाच्या कृपा आशीर्वादाने माझ्या आयुष्यामध्ये आनंद आला किंवा सुख आलं. परंतु आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा प्रतिकूल प्रसंग येतो किंवा दुःख येतं तेव्हा आपण परमेश्वराला दोष देतो, म्हणतो महाराज आम्ही तुमची एवढी सेवा केली तरीही आमच्या जीवनामध्ये किंवा आमच्या आयुष्यामध्ये कष्ट आणि दुःख का? खऱ्या अर्थाने जन्म मरणाचा हा जो सगळा खेळ आहे, स्वामींची सेवा किंवा दत्त महाराजांची सेवा आपल्या प्रारब्धामध्ये येणं हा खरंच खूप खूप मोठा आपल्या भाग्याचा विषय आहे. जेव्हा आपण दत्त महाराजांची सेवा करतो किंवा आपण मुळात करतच नाही, दत्त महाराज आपल्याकडून त्यांची सेवा करून घेतात. आता परवा दिवशी पण असंच झालं की आपल्या मंदिरामध्ये इथे पारायण करायचं नाही करायचं, करायचं नाही करायचं असे अनेक प्रश्न समोर उद्भवत होते. म्हणजे अशी परिस्थिती होती की पारायण आता होणार नाही, परंतु आपण म्हणतो ना, करणारे आपण कोणीच नाही, करून घेणारे साक्षात परब्रह्म दत्त महाराज किंवा स्वामी महाराज असतात. अनेक लोक म्हणतात की आम्ही आता दत्त महाराजांची एवढी सेवा करतो किंवा स्वामी महाराजांची एवढी सेवा करतो तरीही आमच्या जीवनामध्ये अडचणी का असतात? खऱ्या अर्थाने हा सगळा आपला प्रारब्धाचा भाग आहे. मग आता आपण म्हणतो की प्रारब्ध आणि संचित म्हणजे नक्की काय?
आपलं प्रारब्ध हे मुळात आईच्या गर्भावस्थेमध्येच लिहिलेलं असतं. आपण म्हणतो की एखाद्याच्या आयुष्यामध्ये जे चांगलं कर्म करतात त्यांच्याच जीवनामध्ये दुःख आणि कष्ट का? शास्त्रामध्ये विशेष याचं वर्णन दिलेलं आहे. आयु प्राणंच वित्तंच अन्नम मरणमेवच पंचेतानी हि सृज्यन्ते गर्भस्थ सेव देहिनः. आयुष्य, प्राण, वित्त, मरण आणि आपल्या जीवनामध्ये येणारे सुख दुःख याची जी ललाट रेषा असते ती आपल्या आईच्या गर्भावस्थेमध्येच लिहिलेली असते. मुळात आपल्या आयुष्याचं जे पुस्तक आहे ते परमेश्वराने लिहून ठेवलेलं आहे. आपण फक्त काय करतो, ते एक एक पान बदलत असतो. मग त्याच्यामध्ये आपल्या आयुष्यामध्ये आपले मार्ग पण भटकतात, परंतु सद्गुरू दत्तात्रय जो अवतार झालेला आहे, स्वामी महाराजांचा जो अवतार झालेला आहे, भटकलेल्या जीवांना योग्य मार्गावर आणण्यासाठीच आहे. कारण या काळामध्ये सध्या पूर्णपणे राहूचा वास आहे. म्हणजे हा जो कलियुग आहे इथे पूर्णपणे काळं सांगितलेलं आहे. राहू हा काळ्या रंगावर परिणाम करतो आणि कलियुगामध्ये ज्या गोष्टी घडतात आपल्या आयुष्यामधून, जे कर्म घडतात त्यावर फक्त दत्त महाराज जे आहे किंवा त्यांची सेवा जी आहे ती मात करू शकते. दत्त महाराजांच्या सेवेमध्ये अपार अशी शक्ती आहे. ही शक्ती अशी आहे, आपण जिथे जिथे दत्त महाराजांचं स्मरण करतो, स्वामींचं नामस्मरण करतो, तिथे कोणत्याही प्रकारची दुष्ट शक्ती किंवा दुष्ट विचार टिकत नाहीत. खऱ्या अर्थाने या कलियुगामध्ये प्रत्येक जीवाच्या अंतर्मनामध्ये किंवा प्रत्येकाच्या अंगामध्ये राक्षसी वृत्ती निर्माण झालेली आहे आणि या राक्षसी वृत्तीचा निवारण करण्यासाठी दत्तप्रभूंची यांची सेवा किंवा स्वामी महाराजांची सेवा आपण करतो. अनेक लोकांच्या आयुष्यामध्ये खूप इच्छा असते, परंतु स्वामी आणि दत्त महाराजांची सेवा करण्याची संधीच प्राप्त होत नाही. तर आपण म्हणतो की प्रारब्धाचे भोग. आता अनेक लोकांनी इथे गुरुचरित्राचं पारायण केलेलंच आहे. तर गुरुचरित्राच्या अध्यायामध्ये एक असा प्रसंग आलेला आहे कर्माचा आणि प्रारब्धाचा, पूर्वजन्माचा. खऱ्या अर्थाने गुरुचरित्र आपल्याला पूर्वसंचित जे आहे, आता संचित म्हणजे काय, जे आपण चांगलं आणि वाईट कर्म करतो त्याचा जो संचय होतो त्याला संचित म्हटलं जातं आणि दैव स्वरूपाने जे आपल्या समोर येतं त्याला आपण प्रारब्ध म्हणतो. आता गुरुचरित्रामध्ये असा एक कथेचा भाग आलेला आहे. एक ब्राह्मणाची स्त्री असते, ती भरपूर दत्त महाराजांची सेवा करत असते. म्हणजे सकाळ संध्याकाळ तिच्या मुखामध्ये फक्त दत्त नाम असतं. मग असा एक दिवशी प्रसंग येतो, ती स्त्री गर्भवती राहते आणि चौथ्या महिन्यामध्ये तिच्या गर्भाचा नाश होतो.
ती दत्त महाराजांची तरी सेवा चालूच ठेवते. परत असंच होतं, परत 4 महिने झाले की तिच्या गर्भाचा नाश होतो. तिसऱ्यांदा पण असंच होतं, गर्भाचा नाश होतो. शेवटी ती जीवाला कंटाळते आणि जीवाचं बरं वाईट करण्यासाठी जाते. तेव्हा दत्त महाराज प्रत्यक्ष स्वरूपाने तिला दर्शन देतात आणि म्हणतात की नक्की तू जीवाला एवढी का कंटाळली? तेव्हा ती स्त्री म्हणते, महाराज मी तुमची एवढी सेवा करते, चांगलं कर्म करते, आयुष्यामध्ये कोणालाही वाईट बोलत नाही, दुष्कर्म करत नाही, तरीही माझ्या जीवनामध्ये असे प्रतिकूल प्रसंग म्हणजे संकट किंवा दुःख का येतात? मी मगाशी जसं म्हणालो की प्रतिकूल प्रसंग आणि अनुकूल प्रसंग. अनुकूल म्हणजे सुख. सुख आपल्या जीवनामध्ये आलं तर आपण एखाद्या वेळेस देवाला म्हणणार नाही की देवा तुझ्यामुळे सुख आलं. आपण म्हणतो वा माझं कर्म किती चांगलं आहे, चांगल्या कर्मामुळे माझ्या जीवनामध्ये सुख आलं. पण जेव्हा आपल्या जीवनामध्ये दुःख येतं तेव्हा आपण पूर्णपणे सर्वदा भगवंताला दोष देतो की तुमच्यामुळे आमच्या जीवनामध्ये दुःख आलं. पण खऱ्या अर्थाने आपलं प्रारब्ध जे आहे ना ते कधीही न टळणार आहे. आपण परमेश्वराचं नामस्मरण केल्याने, भगवंताची सेवा केल्याने आपले जे प्रारब्धाचे भोग आहेत ते नक्कीच सरतात. सरतात म्हणण्यापेक्षा त्या प्रारब्धाच्या भोगांशी लढण्याची शक्ती आपल्यामध्ये निर्माण होते. मग झाला असाच प्रसंग. मग दत्त महाराज म्हणाले की तुला नक्की का त्रास होतोय आणि तुझ्या प्रारब्धामध्ये हे का आलंय याची मी तुला अनुभूती करून देते. दत्त महाराजांनी तिचा पूर्वजन्म जो होता त्याची आठवण करून दिली. पूर्वजन्मामध्ये तिचा असा प्रसंग झाला होता, त्या स्त्रीने एका ब्राह्मणाकडून काही कर्ज घेतलं होतं. त्या ब्राह्मणाकडून कर्ज घेतलं आणि त्या ब्राह्मणाचा मृत्यू झाला तरीही ती कर्ज फेडू शकली नाही. तो ब्राह्मण नंतर त्याचा मृत्यू झाल्यानंतर तो राक्षस योनीमध्ये गेला, म्हणजे त्या ब्राह्मणाला मोक्ष मिळाला नाही. तो ब्रह्मराक्षस झाला आणि आता जन्मजन्मांतर होऊन गेले होते, तिचा जन्मही संपलेला होता. तिला तर ती म्हणाली मला प्रारब्ध, माझा जन्म मला तर आठवत नाही की माझ्या पूर्वजन्मामध्ये माझ्याकडून काय घडलंय. तेव्हा तो ब्रह्मराक्षस म्हणतो, मला जे कर्ज तुझे माझ्याकडून जे कर्ज घेतलेलं आहे, जरी तू त्या जन्मामध्ये घेतला असेल तरी आतापर्यंत जे जन्म झालेले आहे त्याचं काही पटीने व्याज झालेलं आहे. तर आता ते मला हवं आहे, नाहीतर मी तुझा वंश विस्तार होऊ देणार नाही, म्हणजे तुझ्या वंशाचा नाश करेल. तेव्हा मग ती गर्भवती स्त्री जी असते, तिचा गर्भनाश झालेला असतो, ती शेवटी दत्त महाराजांना म्हणते आता मी नक्की काय करावं की जेणेकरून माझा कुळाचा विस्तार होईल. तेव्हा दत्त महाराज म्हणतात तू त्या ब्राह्मणाचं श्राद्ध कर्म करून घे, त्या ब्राह्मणाचं तर्पण विधी करून घे आणि त्या ब्राह्मणाला जेव्हा मोक्ष प्राप्त होईल तेव्हा तुझा वंश विस्तार होईल. तेव्हा झाला असं, त्या स्त्रीने त्या ब्राह्मणाच्या नावाने त्याचं तर्पण केलं, श्राद्धकर्म विधी केले आणि नंतर परत तिला गर्भधारणा झाली. परंतु तरीही असंच झालं, परत चौथ्या महिन्यात तिच्या गर्भाचा नाश झाला. आता ती परत दत्त महाराजांना म्हणाली, महाराज तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी श्राद्धकर्म केलं, त्या ब्राह्मणाला मोक्ष मिळेल असं अन्नदान केलं, तरीही माझ्या जीवनामध्ये हे दुःख का? तेव्हा दत्त महाराज म्हणतात, जेव्हा तू त्याच्याकडून कर्ज घेतलेलं होतं ते काही पट होतं, परंतु आता जन्म जन्मांतर गेलेले आहे, त्या कर्जाचं व्याज खूप जास्त झालेलं आहे. ते तू किती जरी श्राद्धकर्म केले किंवा अन्नदान केले तरीही ते कर्ज फेडू शकणार नाहीस. तेव्हा ती म्हणते, आता मी काय करू, कारण मी गरीब स्त्री आहे, मी खूप काही करू शकत नाही. तेव्हा दत्त महाराज त्या ब्रह्मराक्षसाला सांगतात की तुला मी मोक्ष देतो, तू या स्त्रीला या बंधनातून मुक्त कर किंवा तिच्या वंशाचा विस्तार होऊ दे. मग तसंच होतं, दत्त महाराज त्या स्त्रीला सांगितल्याप्रमाणे त्या ब्रह्मराक्षसाला मोक्ष देतात आणि तिथून पुढे त्या स्त्रीचा वंशविस्तार होतो. म्हणून आपण म्हणतो की एखाद्या व्यक्तीचा एक रुपया पण घेऊ नये. धनस्वरूपाने जरी नसेल तर आपण एखाद्या व्यक्तीला जर दुःख दिलं तर ते चार पटीने आपल्या समोर येणार आहे. मुळात स्वामी महाराज किंवा दत्त महाराज म्हणतातच की दुसऱ्याला त्रास होईल असं काही करायचं नाही. आता आपला हा जो सगळा दत्त संप्रदाय आहे, स्वामी महाराजांचा परिवार आहे, खऱ्या अर्थाने आज आपण इथे सगळे जमलो आहोत, हा या जन्माचा भाग नाहीये, हा जन्म जन्मांतरीचा भाग आहे. काय माहिती पूर्वजन्मामध्ये आपण कीटक, पशु, पक्षी किंवा कोणीही असो आणि ते स्वामींच्या किंवा दत्त महाराजांच्या सानिध्यात असो. म्हणून आपला हा जो दत्त परिवार आहे, स्वामी महाराजांचा परिवार आहे, प्रत्येकाने प्रत्येकाचा आदर करावा. प्रत्येकाने स्वामींची सेवा करताना मनामध्ये अपेक्षा भाव ठेवू नये. परवा दिवशी कोणतरी म्हणालं की आम्ही आता मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे, भरपूर स्वामींची सेवा करतो, दत्त महाराजांची सेवा करतो, तरी आम्हाला अनुभव काहीच येत नाही किंवा दत्त महाराज आम्हाला दृष्टांतच देत नाही. कलियुगामध्ये दृष्टांत मिळणे एवढी सोपी गोष्ट जर असती तर कोणीही सुखी झाला असतं, परंतु परमेश्वराची भेट होणं म्हणजे एवढं सोपं नाही आणि आपण ते झेलूही शकत नाही. परमेश्वर जर प्रत्यक्ष स्वरूपाने आपला जर दृष्टांत दिला तर आपला तिथेच मृत्यू होऊ शकतो, मृत्युतुल्य यातना आपल्याला मिळू शकतात, कारण आपली तेवढी योग्यता पण नाही की आपण परमेश्वराचं दर्शन घेऊ. म्हणून फक्त आपण काय करावं, मनामध्ये भावना अशी ठेवावी, स्वामी दत्त महाराज आपण कणाकणात आमच्या जवळ आहात. आणि खऱ्या अर्थाने दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज प्रत्यक्ष स्वरूपाने आपल्यासोबत नक्कीच असतात. जेव्हा आपण एखादी सेवा करतो, परमेश्वराची सेवा करतो, तेव्हा आपण अपेक्षा भाव न ठेवता फक्त समर्पण भाव ठेवावा.
वारंवार म्हणावं, स्वामी महाराज, दत्त महाराजा, आम्ही जी सेवा करतो म्हणण्यापेक्षा आपण जी आमच्याकडून सेवा करून घेता ती जीवनभर आमच्या हातून अशीच सेवा घडावी, आमच्या कुटुंबियांकडून अशीच सेवा घडावी. आपण जसे होईल तसं स्वामी सेवेमध्ये आपल्या कुटुंबातील लोकांना अवश्य घेऊन या, कारण आपल्यामुळे एका व्यक्तीने जर स्वामींचं किंवा दत्त महाराजांचं नाम घेतलं तर त्याचा अर्ध पुण्य आपल्या पदरात पडतं. त्यामुळे होईल तेवढा आपण स्वामी सेवेचा नक्कीच प्रसार करावा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण हा दत्त जन्मोत्सवाचा कार्यक्रम इथे संपन्न केलेला आहे म्हणण्यापेक्षा महाराजांनी करून घेतलेला आहे. अशी सेवा आपल्या सर्वांकडून घडत राहो ही स्वामींच्या चरणी तसेच दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.